बुद्धगया बिहार येथील महाविहार व्यवस्थापन समितीतील अबौद्ध विश्वस्तांना हटवून महाबोधी महाविहार व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक नऊ मार्च रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व भदंत पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे धरणे आंदोलन करण्यात आले. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदनाद्वारे बुद्धगया येथील महाविहाराचे व्यवस्थापन समितीतील अबौद्ध सदस्य हटवून बौद्धांच्या सदस्यांची नियुक्ती करण्यात यावी या मागणीचे निवेदन तहसीलदार पूर्णेच्या मार्फत देण्यात आले. यावेळी पूर्णेच्या नायब तहसीलदार प्रशांत थारकर व पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनावर भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्यावंश, रिपाई नेते प्रकाश कांबळे, उत्तम खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, चक्रवर्ती वाघमारे, देवराव खंदारे, मधुकर गायकवाड, विरेश कसबे, दादाराव पंडित, डॉक्टर प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे, अशोक कांबळे, शामराव जोगदंड, गौतम दिपके, रौफ कुरेशी, सुनील मगरे, तुषार गायकवाड, श्रीकांत हिवाळे, एम यू खंदारे, दिलीप गायकवाड, मुकुंद पाटील, गौतम कांबळे, त्र्यंबक कांबळे, किशोर ढागरके, अतुल गवळी, हिरानंद गायकवाड, भीमा वाहुळे, विजय बगाटे, गौतम वाघमारे, राजू नारायणकर, संजय शिंदे, मिलिंद सोनकांबळे, विजय सातोरे यांच्यासह पूर्णा शहरातील महिला मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हे आंदोलन दुपारी बारा ते पाचच्या दरम्यान करण्यात आले. या आंदोलनात विविध पक्ष संघटना, उपासक उपासिका, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला.
आज या ठिकाणी आदरणीय भंतेजी व सर्व समुदायामार्फत जे निवेदन अ, बुद्धगया येथील विहारा विहाराचे निवेदन जे प्राप्त झालेले आहे ते मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनास व राष्ट्रपती महोदयास तात्काळ सादर करण्यात येईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
संपूर्ण देशामध्ये देशामधील सर्व बौद्धांच्या वतीनं बुद्धविहार, महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे यासाठी देशभर आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पूर्णा शहरात शहरात पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर आणि भदंत पय्यावंश यांच्या नेतृत्वामध्ये आज पूर्णेतील आणि पूर्णा परिसरातील बौद्धांच्या वतीनं सकाळपासूनच धरणे आंदोलन करण्यात आलं आणि या धरणे आंदोलनामध्ये निश्चय करण्यात आला, संकल्प करण्यात आला की जोपर्यंत महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, ते सातत्याने चालू राहणार आहे. बुद्धगयेचा जो ताबा बौद्ध भिक्षू आणि ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे, ही सरमिसळ होता कामा नये. संपूर्ण बौद्ध विहाराचा, बुद्धगयेचा ताबा हा बौद्ध समाजाच्या हातामध्ये असला पाहिजे, बौद्ध भिक्षूंच्या हातामध्ये असला पाहिजे आणि त्या ठिकाणी बुद्ध विहार, बौद्ध गयेमध्ये, बौद्ध विहारामध्ये चालणारे जे काही जे काही चुकीचे पायंडे आहेत, पिंडदान करणे, त्या ठिकाणी अबौद्ध लोक जे करत आहेत, त्या ठिकाणचे जे ब्राह्मण करत आहेत, ते बौद्ध संस्कृतीला डाग आहे, ते बौद्ध संस्कृती बदनाम करण्याचं काम करत आहेत. त्यामुळं बौद्धांच्याच ताब्यामध्ये बुद्ध विहार, महाविहार बौद्ध गयेचं असलं पाहिजे. त्यासाठीचा त्यासाठी या अगोदरही आंदोलनं झालेली आहेत, परंतु आता जे आंदोलन होणार आहे ते केवळ राज्यव्यापी नसून ते देशव्यापी आंदोलन असेल आणि अखंडितपणे अखंडितपणे ते आंदोलन चालेल अशा प्रकारचा कार्यक्रम पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये आखला जात आहे आणि संकल्प केला जात आहे की या आंदोलनामध्ये प्रत्येक घरचा बौद्ध या आंदोलनामध्ये सहभागी होईल आणि प्रसंगी वेळ पडला, गरज भासली तर महाराष्ट्रातून पाच ते दहा लाख लोक बिहारमध्ये धडकतील आणि बिहार सरकारला हे हे विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या अशा प्रकारचा आग्रह करतील, असा संकल्प आजच्या या धरणे आंदोलनामध्ये सगळ्यांच्या वतीनं करण्यात आला. त्याचबरोबर सन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जो कायदा केला B T M T act, तो रद्द झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आज या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद.
काय आमच्या ताब्यात आलं पाहिजे.
बुद्धविहार आमच्यात
कुठलं बुद्ध विहार?
बुद्धगयाच महाबोधी विहार.
नाही आलं तर काय करणार?
आंदोलन करतो. हा. पुन्हा चालू आणि चालू ठेवणार आता, भेटत नाही तर चालू ठेवणार.